खारघर परिसरातील हायड पार्क कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या मागील गेट लगत असलेल्या कोपऱ्यातील मोकळ्या जागेचे सुशोभीकरण करण्याचे महत्त्वपूर्ण काम पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू करण्यात आले आहे. या मोकळ्या जागेचे सुशोभीकरण व्हावे यासाठी आमदार प्रशांत ठाकूर आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी घेतलेला विशेष पुढाकार हा या कामाचा मुख्य आधार ठरला. परिसराच्या सौंदर्यवृद्धीसाठी तसेच स्थानिक नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी हे काम तातडीने व्हावे यासाठी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले होते. सुशोभीकरणासाठी आवश्यक निधी मंजुरी आणि महानगरपालिका पातळीवरील कामकाजाला योग्य गती मिळण्यासाठी भाजप सरचिटणीस विनोद घरत यांनी सातत्यपूर्ण पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांमुळे हे काम नियोजित वेळेत सुरू करण्यात आले आहे. या सुशोभीकरणाला 20 नोव्हेंबर रोजी भाजप सरचिटणीस विनोद घरत यांच्या शुभ हस्ते सुरुवात करण्यात आली. स्थानिक नागरिकांसाठी हा एक महत्त्वपूर्ण आणि आनंदाचा क्षण ठरला. यावेळी सोसायटीचे चेअरमॅन विजय पाटील, खजिनदार मणिक शास्त्री, भाजप महिला मोर्चा अध्यक्षा प्रभाग क्रमांक 3 सोनल लहा, नितीन म्हात्रे, प्रमोद पाटील, राज यादव, सर्वेश्वर शर्मा, मतावर सिंह राणा, अनिल कुमार दास, संतोष शेट्टी, प्रवीण कुरसेजा, महेंद्र गुप्ता, मुथय्या पिल्लई, डॉक्टर गोगना, RU Singh, Daroga Singh Yadav, MI Shaikh, Brijmohan Sharma, Shyam Pendharkar, Mahendra uncle, Khusreja uncle तसेच सोसायटीचे सर्व कमिटी मेंबर्स आणि सदस्य उपस्थित होते. स्थानिक रहिवाशांनी सांगितले की या प्रकल्पामुळे परिसराला नवे सौंदर्य लाभले. नागरिकांना शांत, स्वच्छ आणि सुरक्षित जागा उपलब्ध होईल. आमदार प्रशांत ठाकूर आणि लोकप्रतिनिधींचा दूरदृष्टीपूर्ण पुढाकार आणि पनवेल महानगरपालिकेची कार्यक्षम अंमलबजावणी यामुळे हे काम यशस्वीपणे पूर्ण होईल.
सांगायचं एकच आहे का, सोनल मॅडमनी ही प्रस्तावना पूर्ण टीम हाईट पार्क चेअरमॅन society सर्वांनी सोनल मॅडमला सांगलं. सोनल मॅडम मला सांगितली. मला सांगितल्यानंतर मी डायरेक्ट आमदार साहेबांना ही प्रस्तावना सांगितली. आधी इथं अतिक्रमण होता, ते आधी अतिक्रमण हटवला आमदार साहेबांच्या तुलनेत. त्याच्यानंतर या प्रोसिजर कमी कमी 1 ते 1.5 महिना लागला. ते प्रोसिजर आम्ही टाइम टू टाइम केली. त्याच्यासाठी आमदार साहेबांनी एक डिझाईन चांगली केली शिवशोभ करण्याची. त्याच डिझाईनमध्ये एवढा सुंदर हे दिसते डिझाईन, हे पूर्ण टीमला सांगितलं हाईड पार्कचं आणि त्याच्यासाठी हाईड पार्क सोसायटीचा पूर्ण सपोर्ट मला मिळाला. म्हणून हा काम आज तुम्हाला दिसतो उद्घाटनचा, तो करत आहे आणि ते उद्घाटन पूर्ण हाईड पार्क सोसायटीच्या माध्यमातून झाला आहे.